जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली 8 मार्च रोजी मस्साजोगपासून सुरुवात झाली असून रविवारी बीड येथे समारोप होणार आहे. सद्भावना पदयात्रेचा मुख्य उद्देश समाजात एकता, सामाजिक सलोखा, बंधुभावाची पुनर्स्थापना करणे हा आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून लोकांमध्ये एकमेकांविषयी सहिष्णुता आणि आदर निर्माण करणे, जात, धर्म, भाषा आणि संस्कृती यातील भेदभाव कमी करणे याचा उद्देश आहे. या पदयात्रेत प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, उपाध्यक्ष मोहन जोशी, प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष शिवराजदादा मोरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवीण बिराजदार, अमर खानापुरे व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर नेतेमंडळी तसेच राज्यभरातील काँग्रेसचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.
पंढरपूर, तुळजापूर ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाला आडवं उभं जर जोडणारा जर कोणता रस्ता असेल तर हा मांजरसुंब्याचा हा चौक आहे. पुढे जिजामाता आहे तर पाठीशी इथे विठोबा आहे, इकडे चंद्रपूर आहे तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी सिंधुदुर्गचा समुद्र किनारा आहे. आणि अशा या महाराष्ट्राच्या मध्य विभागावर जसा देशाचा मध्यभाग हा झिरो माईल आहे तसा महाराष्ट्राचा मांजरसुंबा या आपण मध्यावर उभून आज काय संदेश देतोय? आपण सद्भावनेचा संदेश देतोय. काय व्रत घेतोय की जाती पाती तोडो भारत जोडो भारत जोडो. आपली आध्यात्मिक जी परंपरा आहे.